आणि मी त्या ठिकाणी जेव्हा टिळक भवनात काँग्रेस पक्षाच्या जे का जे काही कार्यालय आहे त्या टिळक भवनात मला मुलाखतीसाठी बोलवलं गेलं आणि त्यावेळेस मग पवार साहेब असतील, त्या काळचे सर्वच काँग्रेस पक्षाचे दिग्गज लोकांसमोर मी त्या ठिकाणी मुलाखत दिली. तुम्ही कसं निवडून येणार, काय क कोणत्या माग कोणत्या भूमिका घेऊन तुम्ही काम करणार, हे सगळं विचारल्यानंतर त्या ठिकाणी पवार साहेबांना सविस्तर त्या ठिकाणी त्यांच्या त्यांना माझी भूमिका त्या ठिकाणी समजावून सांगितली आणि चौऱ्याण्णवला त्या ठिकाणी मला काँग्रेस पक्षाची उमेदवारी त्या ठिकाणी युवक काँग्रेसच्या कोट्यातून राज्यात दोन का तीन जागा त्या ठिकाणी मागणी केली होती महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसने. तर त्यावेळेस तीन जागा महाराष्ट्रातून मिळाल्या, त्यातली बागलाण तालुक्यात मी युवक काँग्रेसचा अध्यक्ष त्या काळात होतो. तर मला त्यावेळेस काँग्रेस पक्षाने उमेदवारी.